काय म्हणून मी तुला काढ करत जा बोलतो. हा बघ, हा पांढरा व्हायला लागला ना.
तर हे बघा, ही सगळी लसणीची पात आहे ना, आपण काढून घेऊया. काय का हवंय तर आधीच सांग, माझ्या हात बाहेर.
दोन गाडी रोपं काढू आणि
तर ही बघा देवाची फुलं आलेली आहेत ना, त्यांना थोडे थोडे देतो. हे बघ खेळणे इथे तुझे, हे बघ, हे घ्या, द्या दोघांना, दे शेरू, दोन आहेत, दोघांना दोन द्या. एका बघ बघ पडला बघ. आता भांडणं करू नका दोघांनी. वाघ्या तू या साईडला होता, दोघांना एक एक दिलाय ना. अरे बघ तो शेरू आला, तो बघ खाली आहे, तो बघ, तो बघ, तो बघ खेळणार, तो बघ पायाखाली बघ. आता एकाच खेळण्यासाठी भांडतात. हा बघ, हा बघ, हा बघ, हागे हागे हात आहे तुला. दोन्ही सेम आहेत ते, कलर पण दोघांचा सेम आहे. हागे हागे आगाव झाले दोघं पण. पान आहे ते,
एक मादी नर आहे तो.
फळ आहे का त्याला?
नाही, फळ नाही,
अच्छा हा.
फळ इथे एकच आहे.
ते फुलं सगळी आण झालं का? आज भोपळ्याची फुलं फुलले 4-5. तर परागीकरण चालू आहे कुणालच्या बाबांचं. पाऊस काल संध्याकाळी चालू झालेला आहे. 2 दिवस जरा पाऊस कमी होता, पण आता बघा पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. सगळं कसं आभाळ बघा भरलेलं आहे. शेरवा ते बघा दोघं जण बाहेर फिरून फिरून आले आणि आता चाललंय बागेमध्ये फेरफटका. चला घरात चला, पाऊस पडणार आता. चला शेरू.
हा भोपळा काढून आणू काय?
कोणता तयार झालाय भोपळा?
हा इकडला काढावंच मला वाटतं, काय माहिती.
केवढा केवढा झालाय?
एवढा झाला आहे,
केवढा
एक दीड किलो झाला आहे,
झाला एवढा मोठा?
एवढा झाला.
आणि घरात भाजी आहे आपल्या, उगाच काढून राहू देत ना झाडावरती.
नाही नाही, तू काढ,
काढायचं चला
तो मला योग्य वाटत नाही म्हणून काढून टाक.
मग. हे आता कशाने काढणार? हे कोयता खुरपण आहे ना,
मला ते ते योग्य काय माहित नाही, मला तो तिथं टेन्शनच वाटतं तिथं
ते एक साईडला आहे ना, तिकडं सगळं ते झाडे पण खूप आहे ना. चला सकाळी सकाळी भोपळा काढून घेऊया.
गाडी आणि तसं
चला माग्या शिवऱ्या दोघांना घे संगाती. चल
ते काय तिथे गेलं ते धावत.
त्यामुळे ना तो काढायचा आहे. हे वेली वेल तुटते ना तिकडली.
थांब, चप्पल घालते एक मिनटं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या बागेमध्ये म्हणजे आता घरातलं बघा थोडंसं आवरलं आणि एक फेरफटका आमचा नेहमीप्रमाणे चालू आहे बागेमध्ये. तर थोडंसं काही तयार झालेलं आहे ते आता आम्ही की नाही काढून घेतोय आणि तुमच्याशी पण शेअर करते, दाखवते तुम्हाला. मागच्या वेळेस लसूण बघा लावताना तुम्हाला दाखवली होती आणि छान प्रकारे लसणाची पात वगैरे ना अशी मस्त अशी हिरवीगार की नाही वरती आलेली आहे. तर म्हटलं ती पण कटिंग करूया आणि भोपळेसुद्धा आपल्या बागेमध्ये तयार झालेले आहेत, ते पण म्हटलं काढून घेऊया आपण. बागेतली पहिली भाजी या सीझनची ना.
पहिली भाजी कसली आहे ती भाजी काय
अरे आपण लावलेली पहिली भाजी ना, आता पहिलं फळ काढतोय ना आपण. भोपळा इथे कशी झाडी आहे बघा, हे साफ करायचं आहे पण तिथे काय काय वेली आहेत ना म्हणून त्याला अजून काय केलेलं नाही आहे.
भोपळा खायला पाहिजे ना तुला.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब, दाखवते सगळ्यांना. हा बघा.
सफेद होत राहिला बघा,
हां, हा बघा,
पांढरा व्हायला लागला बघा.
तो काढून ठेवला तरी पण चालेल ना.
पांढरा व्हायला लागला दिसतो, याला डंक आहे म्हणून मी तुला काढ करत बोलतो. हा बघ, हा पांढरा व्हायला लागला ना, तुला दाखवतो ये इकडे.
हां,
हा काढ सांगत नाही तुला.
यावर्षी आपल्याकडे भोपळ्याची वेल इतकी छान धरले ना, मस्त झाले भोपळे आपल्याकडे.
हा बघ, मी हा आणि हा संगातच आहे बघ.
हां
हा बघ केवढा झाला बघ.
हां, हा वाढलाय मोठा.
मग हा कसं झाला, हिरवा आहे ना अजून देठ, आणि हा सफेद व्हायला लागला ना मग म्हणून मी म्हटलं हा काढून घे.
तो तयार झालाय तो
तयार झालेला वाटतं, उगाच हे नको व्हायला.
बघा, मस्त. चला, <laughs>
तो केवढा मोठा झाला बघ.
आपल्याकडे ह्यावर्षी भोपळे जास्त झालेत ना.
झालेत ना, होतील भोपळे, करायचे ते सगळे.
छान झाले. भोपळ्याची वेल ही आपली जुनी आहे ना आधीची, त्याच्यामुळे भोपळे आपल्याकडे बऱ्यापैकी झालेले आहेत यावर्षी. आणि नवीन दुसऱ्या वेली पण तिथे लावलेल्या आहेत बघा त्या साईडला समोर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं.
नाही इथे पण आहेत,
हां, आणि बघा इथे पण लावलेले आहेत.
इथे पण दोन
ह्या अजून काही लहान आहेत त्या वेली, पण ही आधीची वेल आपली मस्त अशी बहरलेली आहे.
ती पोसावले मस्त झाले, सगळीकडे गेले ना पूर्ण.
हां, असं आहे ते, छान आहे.
अरे इथे कसं आता इथे कशी रान कापलं ना तर वेली ह्याला कट बीट लागला असेल ना तर मला होणार नाही, म्हणून मी तो काढला.
हां हां, अच्छा, हां हां हां. तुम्हाला दाखवते आता लसणीची पात. ही बघा, ही सर्व लसूण आहे लावलेली ना, ती मोडायला लसूण बघा तुम्हाला दाखवली होती, तशी मातीमध्ये घातले तर इथे छान अशी रुजून आलेली आहे. ही पात आहे ना आपण काढून घेऊया आपल्याला जेवणामध्ये.
चल तू घे पटपट. हा दे बघ, हे घे या दोघांना. ए चल इकडे शेरू ये, दा मी इकडे घेतो, मी एक साईडला
चला शेरू, वाघ्या शेरू आहेत ना, मस्त धमाल मस्ती करतात ना.
एक साईडला घेऊन येतो.
दोघं जण आता इथं आम्ही आहोत तर इथेच मग सगळे वाट लावतील वेलींची, म्हणून मग तिथे घेऊन गेले. तर हे बघा, ही सगळी लसणीची पात आहे ना आपण काढून घेऊया. जेवणामध्ये आपल्याला की नाही वापरायला होईल. ह्या साईडला पण आहे इथे, आणि ती बघा तिकडे सुद्धा आहे.
तर ही बघा किती लसणीची पात बघा निघाली. जवळजवळ एक जोडी लसणीची पात आहे आणि ती फुलं भोपळ्याची फुलं ही बघा, नर फुलं आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. आणि आपला हा भोपळा म्हणजे आता ह्या वर्षी सुरुवात बघा झालेली आहे आपल्या बागेतली फळं काढायची, म्हणजे भाज्या काढायची. हे आपलं सगळं पहिलं भोपळ्यांपासून सुरुवात झालेली आहे बघा. वातावरण पण बघा आता एकाएकी सगळं वातावरण बघा चेंज झालेलं आहे. पाऊस असा भरून आलेला आहे आणि कधी पण पाऊस असा जोरदार पडायला की नाही सुरुवात होणार आहे. आज आम्हाला इकडचं जरा सगळं साफ करायचं होतं. हे बघा हे गवत वगैरे इथे वाढलं आहे ना, ते म्हटलं साफ करूया थोड्या वेळानंतर. फक्त जरा पावसाची सर ना एक पडून जाऊ देत मग, कारण ह्याच्यामध्ये बघा काही फळं वगैरे धरली ना तर पटकन असं लक्षात येत नाही, त्याच्यामुळे साफसफाई करायला पाहिजे इथे. आता त्या साईडला पण भरपूर असं गवत वाढलेलं आहे. म्हणजे हे वेली वगैरे जरी वाढलं ना तर आजूबाजू तण पण काढावं लागतं ना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्या मेहनतीचं फळ आहे हे असं बघा, आपल्या मेहनतीचं फळ असतं ना, जाम आनंद होतो. कुणालच्या बाबा जाम खुश आहेत. आत्ता पण त्यांनी 2-4 फोटो ह्या भाजीसोबत किती काढून घेतलेले आहेत आता इथे. आणि खरी गोष्ट आहे ह्याची बघा, ह्या ज्या ऑर्गॅनिक भाज्या असतात ना ह्या खायला मिळणं म्हणजे खूप अशी नशिबाची गोष्ट आहे. नंतर केमिकलवालं खाणं बापरे ते नकोच वाटतं असं आहे सगळं ते. त्याच्यामुळे जी काही थोडीफार भाजी बघा आपली घरची निघते ना, सगळी ऑर्गॅनिक भाजी आहे. आता बघा सुरुवात तर झालेली आहे भोपळ्यापासून आणि ह्याच्या पुढे पण भरपूर भाज्या आपल्याला मिळणार आहेत, कारण ह्या वर्षी वेली आपल्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्हाला मी काटल्याच्या वेलीबद्दल थोडंसं सांगते. मागे बघा तुम्हाला दाखवलं होतं काटल्याची वेल आणि गोगलगाई, म्हणजे सगळ्या वेली आहेत ना गोगलगाईने खराब करून टाकल्या होत्या काटल्याच्या. पण एक वेल आहे ना आपली समोर जो नारळाचं झाड त्याच्यावर मस्त अशी चढलेली आहे, म्हणजे आम्हीच त्यांना अशी त्या झाडावर चढवली आणि तिला मस्त अशी फळं वगैरे की नाही आलेले आहेत. म्हणजे काही दिवसांनी काटलासुद्धा आपल्याला खायला मिळतील. मध्ये आम्ही एकदा दोनदा भाजी बनवली होती काटलाची, म्हणजे जास्त प्रमाणात काटलं काही सापडलेलं नाही यावर्षी, पण आता ती वेल इतकी छान झाली ना, मस्त झालेली वेल. त्याच्यामुळे पुढील काही दिवसामध्ये काटलंसुद्धा आपल्याला मिळतील. काटल्याची भाजी तुम्हाला माहिती आहे किती महाग मिळते ती, 80 रुपये 100 रुपये पाव आहे मुंबईच्या ठिकाणी, असं सगळं आहे. या गोगलगाई वगैरे असतात ना त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो, पण आता जरा गोगलगाईचं प्रमाण की नाही कमी झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता ही जी भाजी आहे ती व्यवस्थित आवरून ठेवते. आनंद बघा सकाळी सकाळी इतका छान आनंद मिळाला आहे. असा ताजा भाजीपाला जेव्हा मिळतो ना आपल्याला तर खूप असा आनंद होतो त्या गोष्टीचा. असा आपली मेहनत असते ना त्याच्यामुळे जास्त असा आनंद होतो.
तर भोपळ्याची फुलं आणि लसणीची पात आहे ना, ती स्वच्छ धुवून ह्या चाळणीमध्ये ना मी काढून ठेवली आणि जो काही थोडाफार पिकलेला पाला होता ना लसणीच्या पातीला, तो सगळा साईडला करून ठेवला. आणि ह्याच्यापासून काहीतरी रेसिपी करायचं माझ्या डोक्यामध्ये चालू होतं आणि शॉर्ट व्हिडिओ मी करणार आहे, तो तुमच्याशी शेअर करीनच मी. ते साफ करून झालं आणि त्याच्यानंतर आता दूध इथे मी गरम करत ठेवलेलं आहे. म्हणजे दूधसुद्धा आपल्याला ओरिजिनल, म्हणजे कोणतीच मिलावट नसलेलं दूध की नाही आपल्याला मिळतं. तुम्हाला माहिती आहे मी रियाकडनं रोज दूध घेते अर्धा लिटर. ते आणलं होतं, ते गरम करून ठेवलं आणि त्याच्यानंतर मी आले हॉलमध्ये. 2 दिवसाचे सुकलेले कपडे इथे काढून घेतलेले आहेत. आज म्हटलं थोडंफार घरातलंसुद्धा शेअर करते, म्हणजे मी घरामध्ये किती कामं करते आणि बागेतलं कसं काम असतं ना, ह्याचं नियोजन मी कशा पद्धतीने करते हे म्हटलं आज थोडंसं दाखवूया. आता इथे उशी, चटई आणि चादर धुवून काढली होती मी आदल्या दिवशी आणि व्यवस्थित सुकले का ते सगळं चेक करून ठेवलं सगळे कपडे, कारण सुकत नाही बघा, पाऊस आहे त्याच्यामुळे. आणि नंतरला स्टँड आहे तो बाहेर नेऊन ठेवला. कपडे बऱ्यापैकी चांगले असे सुकले होते. थोडा वेळ आता ते असेच फॅनवरती ना मी असेच पसरवून ठेवणार, त्याच्यानंतर मग घड्या करून घेणार. त्याच्यानंतर मी आले पुन्हा किचनमध्ये. आता भाजीपाला तुम्हाला मी सांगते, आज मंगळवार होता आणि गेल्या मंगळवारी आणलेला भाजीपाला जसा न तसा पडून होता, त्यातली एकही भाजी केलेली नाही. आणि कुणालचे बाबा गेले होते भाजीपाला आणायला आणि कुणालचे काका बघा आले होते त्यावेळेची गोष्ट आहे ती. आणि त्यांनी आणताना जवळजवळ 8 भाज्या त्यांनी आणल्या होत्या. आणि मला असा प्रश्न पडला, आता इतक्या भाज्या मी संपवू कशा, कारण बघा आपल्या घरातल्या पण म्हणजे रानभाज्या, घरामध्ये पण 1-2 भाज्या होत्या आणि परत आपल्या बागेतून काही ना काही थोडंफार निघत असतं. कडधान्य आहे आपल्या घरामध्ये, परत सुकी मच्छी वगैरे हे अधनंमधनं बनतं. तर मी कुणालच्या बाबांना म्हणाले होते की तुम्ही इतक्या भाज्या का आणलात, म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं की 2-3च भाज्या आणा, पण त्यांनी जवळजवळ 7 का 8 भाज्या बघा आणल्या होत्या. आणि ह्यांना कसं नॉनव्हेज खायला जास्त आवडतं, कुणालचे काका वगैरे आले होते ना, त्यांना पण नॉनव्हेज वगैरे आवडतं, त्याच्यामुळे त्यावेळेस जास्त अशी भाजी बिजी काही बनलेली नव्हती, जास्त करून नॉनव्हेजच बनलं होतं, म्हणजे सुकी मच्छी वगैरे आणि रानभाज्या वगैरे. त्याच्यामुळे ह्या भाज्या कशा पडून राहिल्या. आता मला काहीही करून ह्या 2 ते 3 दिवसामध्ये ह्या भाज्या संपवायच्या होत्या बनवून, नाहीतर तो सगळा भाजीपाला इतका महागातला आणलेला आहे तो खराब झाला असता. आणि ती भाजी बघा आणली होती आणि त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं. तर भाजी सर्व मी बाहेर काढून घेतली फ्रीजमधनं, बघितली कशी आहे, खराब झाले का, सगळा अंदाज घेतला. आणि त्याच्यानंतर कडधान्य जे ना बाहेरच ठेवलं होतं डीमार्टमधनं आणलेलं, म्हणजे जे काही धान्य कडधान्य वगैरे असतं ना, रवा वगैरे, ते सगळं मी आहे ना फ्रीजमध्ये ठेवते. बेसन घरातलं संपलं होतं आणि रवा संपला होता, तो मी काढून घेतला. म्हणजे 4-5 महिन्याचं बघा सामान आहे ना मी भरून ठेवते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने फ्रीजमध्ये जर का कडधान्य वगैरे ठेवलं ना, बेसन रवा वगैरे, तर अजिबात खराब होत नाही. त्याच्यामुळे जागा आता रिकामी झाली होती बऱ्यापैकी, त्याच्यामुळे बाहेर ठेवलं जे कडधान्य आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि माझं काम किचनमध्ये चालू होतं, लगेच कुणालच्या बाबांनी इथे हाक मारली, म्हणजे घरात जरी माझं काम चालू असलं तरी कुणालच्या बाबांचं पण बाहेर बागेमध्येच काम चालू होतं आणि त्यांचं कसं अधेमध्ये असतं, त्यांच्या हाका चालू असतात, मला हे पाहिजे ते पाहिजे. आता त्यांना राख हवी होती आणि खत हवं होतं. मिरची रोपं ते बागेमध्ये लावत होते, त्याच्यामुळे ते मी त्यांना की नाही तिथे आणून ठेवलं.
तो डबा हातावर दे, काढून दे.
आता मी भाजी कापायला ते पीठ मळते. आता काय काय हवंय तर आधीच सांग, माझ्या हात
खाली रोपं काढून आणली, खतं आणलं, सगळं आणलं.
तर कुणालच्या बाबांना सांगितलं आता तुम्हाला काय हवं असेल तर कुणालला हाक मारा, कारण मला की नाही आता किचनमध्ये नाश्ता बनवायचा होता, म्हणजे पीठ मळून घ्यायचं होतं. पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर आता इथे पिण्याची भांडी आहेत ना ती सर्व मी धुवून घेतली, माठ वगैरे. आणि आता माठ की नाही भरायला आता ती सुरुवात केलेली आहे. आज पाण्याचा टँकरसुद्धा येणार होता आणि जेव्हा पाण्याचा टँकर येतो ना त्यावेळेस आमची खूप अशी घाई गडबड असते. सगळी भांडी वगैरे घासून स्वच्छ करून सगळं व्यवस्थित सगळं ना भरून ठेवावं लागतं आणि म्हणजे रिकामी पण भांडी करून ठेवावी लागतात. त्याच्यामुळे ते सगळ्यात आधी करून घेतलं पीठ मळून झाल्यानंतर. आणि मग मी आता इथे घेतलेली भाजी चिरायला. आज म्हटलं फ्रीजमधली भाजी बघा संपवायचीच आहे आपल्याला, तर म्हटलं भेंड्याची भाजीच करूया. आणि आता 2 ते 3 दिवसामध्ये ही भाजी आहे ना ती मी संपवून टाकणारच आहे, नाहीतर ती खराब होणार. आता ही अर्धा किलो भेंडी आणली होती. आता भेंडी बघा भले अर्धा किलो जरी असली तरी पण ती काय 3 माणसांना पुरून जाणं, पाव किलो असेल तर पुरत नाही. आणि शिजल्यानंतर भेंड्याची भाजी कशी कमी होते. तर इथे भेंड्याची भाजी बघा चिरून घेतली आणि आता इथे भाजी बनवायला बघा सुरुवात करते. आता भेंडी कशी असं चिकट असतं, चिकटपणा भरपूर असतो, त्याच्यामुळे जर का आपण डायरेक्ट अशी बनवली तर चिकट होते भाजी आणि गिलगिलीत होते ना, तर त्यामुळे खाताना मग आपलं म्हणजे आवडत नाही आपल्याला. तर मी काय करते, कढईमध्ये बघा थोडंसं तेल घालते आणि त्या तेलावरती ही जी भेंडी आहेत ना चिरलेली भाजून घेतलेली आहेत. आणि भाजता भाजतात म्हणजे काही पटापट भाजून होत नाही, थोडासा वेळ जातो. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि तोपर्यंत इथे मी कांदा टोमॅटो वगैरे जे काही लागणार होतं ते सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि भेंडी भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आता ही भाजी फोडणीला घालते. कढईमध्ये बघा ते काळं काळं तुम्हाला चिपकलेलं दिसतंय ना, म्हणजे कढई काळी झालेली दिसते. तो भेंड्याचा सगळा चिकटपणा असतो ना तो सगळा त्या कढईला चिपकलेला आहे. आता भांडी जास्त घासायला त्रास नको म्हणून त्याच कढईमध्ये आता भाजीसुद्धा फोडणीला घालते. भेंडी साईडला काढून ठेवलं आणि त्याच्यानंतर तेल घातलं त्या कढईमध्ये. नंतर त्यात कांदा, आलं, लसूण, जिरं घातलेलं आहे, थोडंसं हिंग घातलं, कांदा चांगला परतून घेतला आणि त्यात नंतरला टोमॅटो टाकलेलं आहे. म्हणजे आता तिखट मसाला, हळद आणि गरम मसाला थोडासा ॲड केला, चांगलं असं ग्रेव्ही सुटेपर्यंत म्हणजे चांगलं असं तेल सुटेपर्यंत इथे मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे भाजलेली जी भेंडी आहेत ना ती आता मी इथे घालून घेणार. म्हणजे जेवण करता करता पण छोटी मोठी बघा कामं आपली चालू असतात, म्हणजे हात असतात ना आपले भिंगरीसारखे फिरत असतात. तर भाजी करता करता पण दुसरी पण 2-3 कामं मी करून घेतली, छोटी छोटी कामं. तर इथे चांगली अशी ग्रेव्ही तयार करून झाली, म्हणजे तेल चांगलं सुटलं आणि त्याच्यानंतर भाजलेली भेंडी बघा इथे घातलेली. आणि आता भाजल्यामुळे चिकटपणा सगळा भेंड्याचा निघून गेलेला आहे. त्याच्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं मीठ घातलं चवीप्रमाणे आणि आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनटं फक्त शिजवायचे, कारण बघा भाजलेली आहेत त्याच्यामुळे जास्त असा काही वेळ जात नाही मग भाजी शिजायला. हाय राम पांडुरंगा परमेश्वरा. काय कपडे भिजवायचे होते म्हणून मी मागच्या पडवीमध्ये आले होते, पण तेवढ्यात कुणालच्या बाबांनी हाक मारली त्यांना की नाही झारीमध्ये पाणी भरून हवं होतं, त्याच्यामुळे मग ते काम मी बाजूला ठेवलं आणि पहिला आधी त्यांना पाणी नेऊन देते. आता पाणी झारी लावून मिरची रोपं, सगळी मिरचीची रोपं लावून झाले.
9 9.
हां, किती दिवस ते राहिलं होतं, पण पाऊस नव्हता ना 2 दिवस, त्याच्यामुळे लावलेलं नाही. आता आज फायनली बघा सगळं झालेलं आहे.
ऊन आहे ना.
हां, ऊन पण आहे म्हणून ते पाणी घालतायत. ओलावा आहे ना जमिनीमध्ये.
ओलावा आहे. नवीन आहे ना ते.
आता ज्यावेळेस चांगले होतील ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन नंतरला.
थोडं पाणी गेलेलं बरं.
हां, भीती वाटते ना आता उन्हाने परत कोमेजतील.
म्हणून संध्याकाळची लावायची.
आता मगाशी वातावरण पावसाळ्यात होतं ना, आता ऊन आलं, ते ढगाळ वातावरणच होतं. आणि हे बघा कुणाला पण इथे साफसफाई करायला घेतलं नाही, त्याला म्हटलं जरा अर्धा तास रोजचं आता जरा मदत करत जा, म्हणजे हा जो परिसर आहे ना आपला स्वच्छ होऊन जाईल मग. आणि ही बघा भाजी पण आपली झाले. आता भेंडी कशी बघा भाजून घेतली होती ना, त्याच्यामुळे जास्त वेळ काय जाणार नाही शिजायला. झाले बघा. नाही ठेवलंय पाणी, ते तापतंय ना. नाही अजून नाही, ते मी गरम पाणी घेतलं ना, कपडे भिजवले ना थोडेसे, ते बघा ते एका बालदीमध्ये गरम पाण्यात थोडेसे कपडे भिजवले मातीचे वगैरे, आणि ती तिकडची पुढची बालदी असते ना हिरवीवाली, त्यात थंड पाणी, त्यात कपडे भिजवले. आणि आता हा वाटीमध्ये शॅम्पू काढून ठेवला आहे, जरा पाणी घालून तो मिक्स करते. आज मला केस पण धुवायचे, त्याच्यामुळे थोडासा वेळ जाणार आहे. पाणी पण चांगलं कडकडीत तापल्यावरच घेणार आहे मी. तुझा तू आंघोळीला तर जा. तर केळी बघा आपण काढले ना बागेतली, ती केळी की नाही तयार झालेली आहेत. तर आता ही कट करायची, सकाळी देवाजवळ ठेवली. आता ही बघा देवाची फुलं आलेली आहेत ना, त्यांना थोडे थोडे देतो. ही बघा शाळेत ना ती लोक आता घरी जात होते, त्यांना वाटलं केळी घेऊन जावा.
मारू थांब पहिला.
हां, हे कशात ना न्याल ग, दप्तरात टाकून न्याल ना. थोडी थोडी सगळ्यांना आमच्या वाडीमध्ये थोडी थोडी या पोरांकडेच पाठवून देणार.
पिकलं आता एकदम.
हां, घड पिकलाय ना पुरा.
काय पण नाही येऊ टाइम झाला.
हा पण पिकला.
पकड ना ते, मी पहिला ठेवतोय जरा उभं.
माझे दोन्ही हात भरलेले आहेत.
एका पण घे पीक.
तुझ्या हातात आहेत ना ते अक्षयकडे दे.
ही फक्त ही अक्षय.
हा, आणि हे दोन आहेत ते ते तुमच्या घरी घे, असं करा, समजलं? हां.
एका आता मी उचलून जागेवर.
हे बघा आमचं येड येड दादा ताई येते, कशाला भुकत बसतो? आज लवकर आलात का उशीर आलात ग? काय माहीत नाही किती वाजले. विराट, जरा आड्या बंद करा. बघा आता व्हिडिओचे एंडिंग होता होता किती वाजले, संध्याकाळ झालेले आहेत, 5:30 झालेले आहेत. आजचा पुरा दिवस बिझी बिझी. हे बघा आता हे कपडे स्पिन करायचे बाकी आहेत, आता करून घेते पटकन की झालं मग. कुणालच्या बाबांनी केळीचा घड आहे ना, म्हणजे पिकलेली केळी होती ना, ती काढली ना, तर सगळा कचरा आता पडला होता किचनमध्ये, तो त्यांनी आता झाडून घेतलेला आहे. जाऊ दे झाडामध्ये. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.